होय हो. आज सुट्टी का तुम्हाला?
लई तयारी चालली.
म्हणलं गावात जाऊन येऊ आपण.
जायची ना. तुझं आवरलं सगळं?
हा, आवरते मी.
आवर.
तुम्ही पण आवरा पटकन.
हा, माझं शर्टच काय अडकवलंय तिथं.
बरं बरं, मी आवरते मग.
किती भारी दिसते बघ आपली जोडी. हा.
हम्म.
नजर लागते आपल्याला. काय घ्यायचंय ना ती घे, तात्या इथं घर राखीते.
हम्म. बरं चला ना मग, आपण दोघंच जाऊ आणि येऊ लवकर.
हा, आपण दोघंच जाऊ, बाजार घेऊ, त्या तात्यांना काय लागतंय ते आणू.
हम्म.
हा, तुला काय घ्यायचंय?
बरं, बघून तिथं जाऊ.
तिथं जाऊन बघायचं नाही तर ठरविल नाही का? अरे किती लिस्ट काढतात तुमच्यासारखे.
मला काही एवढी आवड नाही
तुला काय घेतलंच नाही का तात्यानं कधी? जाऊन तुझा नवरा हौशी, बायकून फक्त हट्ट केले पाहिजे.
त्याचं. बर.
हा.
हो.
आवर. हा.
बरं, तुम्ही पण आवरा.
हा.
चला, झालं.
इथं बस एक मिनिट, त्यांना समजून सांग माझ्या तुझ्या बस. आता इथं लक्ष द्या, आम्ही बाजारातून आलो दोघं.
हा.
बाजारात चाललंय काय?
हा.
मला बी यायचंय राव.
अहो.
कशाला?
कशाला म्हणजे?
काय आणायचं ते आणतो ना आम्ही.
माझी खाजगीतली खरेदी आहे आणि तुम्ही नाही आणीत.
आम्ही दोघं जाऊन द्या ना आता, नवरा बायको एकटं तरी सोडा बाहेर.
एकटं सोडा म्हणजे? आणि कुठं चुकला बिकला मग मी नको लक्ष ठेवायला.
आम्ही नाही कुठं चुकत, तुम्ही थांबा.
आपण लागतंय एखादा अनुभवी माणूस, तसलं नाही माहिती मला. ए पोरी सांगतो समजून.
मी एकदा सांगितलं ना समजून, इथं थांबायचं. आम्ही दोघं चाललोय, उठ.
अहो तर आम्ही लगेच येऊ, तुम्ही थांबा इथं.
अहो मी काय कुत्रा आहे का तुमच्या दारात बसून राहिला राखण करायला? हा, काही कसं काढिता तुम्ही?
पण आता आमचं लग्न झालंय, आता काय सोबत येणं गरजेचं आहे का?
अहो मग लग्न झालं म्हणून काय सोडून द्यायचं काय सासू सासऱ्याला? हा, ही कुठली पद्धत काढली नवीन तुम्ही? मला काय माहिती रे, पोरी सांगायचं समजून. आलोच मी टाकाटाक तयार होऊन येतो.
तू एक मिनिट पुढे जा बरं.
बरं मी चलते, तुम्ही पण लवकर या.
म्हणजे मला न्यायचंच नाही काय?
नाही नाही, न्यायचं आहे.
हा हा हा.
हे बघ ब्रश, तुला अजून काय शॅम्पू काय लागत असलं ना ते आणतो. सांगितलं सांग, कळतं ना?
आपण
ग बस, खाऊनच टाकीन. कपगुडी तिथं बसायचं, तिथं गेट गेट आणि तिथं लक्ष द्यायचं. इथं कॉम्प्युटर आणि पिम्प्युटर सगळे माझं इथं, आणि ते चालू करायचं नाही. गप इथं पायरीच्या वर जायचं नाही, गप आले ते झोपायचं आतून गेटला हे कुलूप लावून, कळलं का? हां, आम्ही दोघं जाऊन येतो. काय आणायचंय का गोडीत? हा, आतून कुलूप लावून गप झोपायचं, त्यात खावडं टाकेन.
जावे बापू, पाटण खाजा का थोडी?
चल.
हम्म.
बस. बसली का?
हा.
बसली ना?
हा बसले.
ओ जावई बापू, जावई बापू, मला येऊ दे राव.
काय? कुठं?
अहो, बाजारात येऊ दे की राव.
मी नाही नेऊ शकत. मी आधी काय सांगितलं?
अहो काहीच नाही करणार, बॅग बसलो ना तिकडे.
काहीच नाही करतात ते, यायची कशाला मग?
मग येऊन काहीतरी करू का मग? परत ठणकावते मला, कोपऱ्यात घेताय.
ते तोंडाला तसलं पांढरं लावलंय.
अहो गडबडीत लावून झाली, चोळायची राहिली, बसल्यावर चोळतो ना.
मी नेऊ शकत नाही, त्यांना समजून सांग बरं का तू.
हो आम्ही तात्या,
सांगते राव यांना राव, काय नेत नाही काय नाही राव, करायचं काय मी?
इथं राहायचं फारशी बसून तिथं पायरीव.
तात्या लगेच होतो आम्ही 20 मिनिटात.
आज काय आम्ही
बारक्या पोराने कुठं बी हट्ट केलं जमतो का?
आपण मग एकटं काय करू इथं, मला करमत नाही.
आता करमायला काय करू मी, काय आणून देऊ तुम्हाला?
5 मिनिटं बसतो ना मध्ये, त्याला काय होतंय? 5 मिनिटात जाऊन येऊ बाजारातून.
मी नाही नेऊ शकत,
थोड्या वेळ राहू.
नाही जमायचं.
आई शपथ राव, आई शपथ काय नाही करीत मी बाजारात, ग बसून राहतो, पण मला न्या राव.
अहो ते एवढी शपथ घेते मग काही नाही करायची, जाऊ घेऊन त्यांना.
आता कुठं न्यायचं, कसं बसवायचं कुठं?
मध्ये बाय होत रे पोरे, या काय मध्ये बसलो मी, त्याला काय होतं?
बसायला जागा
हे काय जागा झाली?
ठीक आहे, मोडन मी बुक्क टाकीन मी आता, कोपरून टाकीन
पुढं सारखं थोडस आता जाऊ दे, घे थोडस पुढं सारखं थोडं.
आता. टाकीव काय निम टाकीव बसलोय मी.
आता मी कुठं बसू मग? पड ना हो आता.
बसली का?
नाही बसली मी, पुढं सारखं ना.
बस. हा बस. काल आम्ही किती किती जण जातोय असे. बसली नीट हात काढा तात्या, बुक्क टाकीन मी.
तात्या नीट बसा.
तिथे हँडल धरायला सुद्धा जागा राहिले.
हो.
नवरा बाई काय नडलं होतं का आम्हाला? जे आणायचं ते आम्ही आणलं असतं. पोट सोड, पोट सोड,
हा मी कुठं धरलंय माझं पोट?
माझं पोट सोड.
अच्छा
घे काय घ्यायचं ते घे,
मी घेऊ लागतो तिला.
काय नको.
वाले शेंगा कसे दिले? 20ला पावशेर. पावशेर आहे का? दे बरं पावशेर.
ते बाबा काय बटाटे चुरते काय माझं?
नाही काय बोलता मावशी राव, हा हात तरी लावून का बटाट्याला?
ताजं आहे नी सगळं. तुला काय घ्यायचंय?
काही नाही, मटकी घेऊ का हुलगी? हुलगी घेऊ आहे ना.
हुलगे हुलगे घे, कडान खाऊ ना.
हम्म. हुलगी कशी दिली हो?
20ला पावशेर.
बरं द्या मग पावशेर.
हॅलो, मी इथं आलेलो आहे, किराणा घेतोय, ठेवू का? चालू आहे माझं.
हा हुलग द्या हुलग. अहो हुलग्याशिवाय पर्याय नाही. आधी कटण खाऊन माणसं कशी कठीण व्हायची, आता काय उगा फापशी झालेत माणसं, म्हातारे माणसंच रुबाब करीत आहेत.
अजून काही घ्यायचंय का हो?
अजून घे ना, बघ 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 तिकडे काय, बघा बरं तिकडे काय आहे.
वांगे कसे दिले हो?
हे बाबा क्या तोडीतोय.
मी सांगितलं ना काय हात लावायचा नाही म्हणून. काय काय घेतलं?
अहो बघत होतो.
आम्ही घेतो ना, सांगायचं ना मग काय घ्यायचंय ती. डायरेक्ट कशाला तोडायचं, अख्खं घ्यावं लागतं यांनी. आणि काय अयो
शेंगा चुरली.
हा काय ती
काकडी.
ही आब्रोगाला इथे यासाठी आलंय का?
अहो इकडे इकडे.
अहो तात्या काय हे?
काय लग्नाच्या आधी असंच किराणा वरीत होतं काय ती? हा काय होतं टोक्यात?
शिमला मिरची.
एका एका मिरचीने एका एका बटाट्याने बागत का?
अहो मला एकटे पुरतं लय झालं असते.
कशाला आब्रो घालायला हे यासाठी? बरं ते तुम्ही हो पुढं, तुम्ही चालायला का? तू तिकडं पलीकडे जा, तुला स्कार्फ पण ती घ्यायचंय ना, जा तिकडं, मी देतो पैसे.
आता तोडलंय तर घेऊ का केळ एक?
हा घे जा. घरी गेले हो पिशवीत टाकून खावा तिकडं, घरी गेले हो इथंच खात खात जायचं का?
अहो माणूस पूर्वी माकड होता, माकड रस्त्यावर बी खात चालला, तर त्याला काय झालं एवढं?
बरं तात्या चला.
बरोबर. चल तू काय घ्यायचं ते घे, चल. इथं बसायचं तात्या, इथं बसा परशिव पायरी.
मला येऊ दे की आत.
आत नाही, आत काय काम आहे?
अहो आत म्हणजे मी बघतो ना काय खरेदी करायची ती. चला. अहो
इकडे वरी चल, चल इथे, इथं बस, बस इथं, बस इथं. हालायच नाही इथून, सांगितलं नाही म्हणशील परत.
आयला नेमकं माकड आहे का कुत्रं आहे तेच कळालं म्या. जाऊ द्या, पुण्य करणं पाप आहे, नाहीचा नवराच बाप आहे.
काय घ्यायचंय? स्कार्फ दाखव,
काय नाव आहे हो तुमचं याचं? होय.
बघ बघ तुला कोणतं पसंत पडतंय.
त्यांना म्हणा गव्हासाहेब
मला रुमाल दाखव,
माहिती.
कोणता कलर आवडतो सांग की.
तुम्ही म्हणाल ती मला जे आवडेल.
घ्यायचं की भडक? बघ एकदा उलगडून.
चांगला आहे का? हा, पुढं जायला आपलं. ही एक घेतलं, ही एक घेतला.
घेतलं का सगळे?
हा, आत येऊ नका म्हणलं होतं ना दादा त्या.
हा, हे बरोबर वाटत आहे का असं म्हातारं माणूस बाहेर बसून ठेवायचं? हा, त्यांना काय म्हणजे या बघा, आता तुम्हाला सांगतो, मला एक अंड्रेटीचा जोड सुद्धा नाही.
त्यांना काय सांगता, काय पाहिजे
किती दिवस फाटकी घालायची मी? या माणसाने सांगितलंय का तुम्हाला? हा, घ्यायला नको का? नाही पटत का तुम्हाला हे?
तात्या? मी आणत होतो ना, किती नंबरचा पाहिजे एवढंच सांगायचं होतं फक्त.
त्याला काय माणूस बघून तुम्हाला समजत असेल, द्या एक माझ्या बापाची.
हे बघितलं का तात्या, इथं आबरू काढाय आल्या.
अशी चांगली रंगीत रंगीत द्या एकदम. हा, चमकली बाहेर रातची. वा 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 वा.
आता काय घालून बघायचे काय हात लावून? नंबर सांगितलं तरी त्यांना कळत.
आपण बघाय नको का?
आता काय घालायचे काय पार?
मग टोचली बिसली नंतर मग हे बघा, हे ना जाऊ द्या, आता घरी जाऊनच बघा तुम्ही, जाऊ द्या.
दोन अंडर पॅन्ट, अजून काय खुळखुळ नाही आता?
नाही नाही, अजून काय नाही. एक काम करा, 2 आंड्रेटी द्या, 2 बनियन द्या, एक शर्ट द्या, एक पॅन्ट द्या मला, माझ्या मापाची बुटं द्या, एक पावडरचा डबा द्या, एक क्रीम द्या आणि एक गोड्या तेल द्या मला डोक्याला लावाय.
अख्खं दुकानच घेऊन आपण घरी.
मग काय होत आहे, गरजेच्या वस्तू आहे, लागत नाही का माणसाला? हा, अरे कसला नवरा केला ह्यो असला?
बायकोनी सुद्धा एवढा हट्ट केला नाही तात्या.
अहो ती बायको आहे, तुमचं तुम्ही बघून घ्या, मला काय सांगत आहे?
बरं जाऊ दे, घेऊन टाकू तात्या, आपण ते नंतर घेऊ.
बरं सध्या हे गरजेचं हे देऊन टाका मला. एक एक काम करा, तुम्हाला जड जात आहे ना मापला मी जाऊन घेतो. हे
मला इथं काय बोलता पण येईना.
जाऊ द्या, काही नाही घेणार ते जास्त.
काय नाही केलं,
बरं जाऊ दे, हे दोन घेऊन टाकू आपण.
कपडे फिटूस तर घेईन ती. मला स्वभाव माहिती नाही काय. हा
हे एवढं सगळं घ्या. हे हे पावडर, हे झेंडूबाम, हे लुंग आणि बुटाड.
बरं, ही कशासाठी?
उद्या माझ्या जमला एखाद्या बारीने, मग काय करता? राहू द्या, राहू द्या, मला तेवढी हौस आहे मला.
काय मी तुमचा सासरा आहे काय? का घर चालवा घेतलंय ठेका तुमचा?
आपण केलं जावं आणि सासऱ्यासाठी तर बिघडतं काय? अहो तुम्ही नशीबवाने, आतापर्यंत सासऱ्यांनी जावयांची लग्न लावली, तुम्ही पहिला जावई जो सासऱ्याचं लगीन लावून द्याल. आणि या साडी नाही बरं का, पण हे बाईचा फोटो आवडला मला, म्हणलं घेऊन ठेवावे घरी.
आणि काय ही काहीच भेटणार नाही. लुंगीचं घरी आहे, सगळं आहे. ती ती तेवढं ती अंडरपॅन्ट घ्यायची घ्यायची आणि मग माझे कपडे देतो.
अरे काय माणूस आहे तो, आणि नशीब अंडर पॅन्ट तरी घेतली, मला वाटलं बीडशीटची शिवतोय काय मला.
चला पोरे, काय थांबायचं नाही मला इथं. हाय बाय रुबा, मी या तुम्ही यायचं इथं, नाही तर चाललो मग आपला म्या.
आणि ते अंडरपॅन्ट घेऊन जा ना. बघितलं काही?
परत
हे हिरा दाखवा इथं. मी मागं लागलो होतं, गाडीला लटकत होतं का? शपथ घेतली, अशा शपथ घेतल्यात काही सगळं गुंडाळायला?
जाऊ दे, ते नाही घ्यायचं, आपण फक्त एवढंच घेऊ, त्यांना पॅन्ट घेऊ आणि
हो, एवढ्याच काय असते ना ती.
हा रुमाल आणि हे.
हा जा जा, मी थांबतो, जा समजून सांग जरा.
तात्या, अहो काय हे?
काय अरे असला कसला नवरा स्वादला तू? हा अरे बंगरी येते तिखट हाय निवळ.
अहो तेवढं तरी घेऊन देते.
तेवढं म्हणजे अरे एक तिथे तसलं हंड्रेड पेंट घेऊन दिली मग लय मोठा झाला काय तो? हा
अहो पण ते बाकीचे बघा, बाकीचे जावे बघा, काहीच सासऱ्याचं काही बघती नाही, काही करते नाही. तुम्हाला तर घरात ठेवले त्यांनी.
अरे उपकार नाही केला, मी म्हणलो होतं का माई पोरगी पळून नी? हा काय माराय बघ पोरगी करायची माझी.
अहो पण तुम्ही पण थोडं समजून घ्या ना, सगळं करतेच ना ते, हळूहळू करते ना, घेते ना एखाद्या दिवशी ते कपडे पण.
अरे अरे का चालतंय बी ते मला कोपऱ्यात नेऊन.
मग तुम्ही एवढं हेच नाटकं दाखवते त्यांना, ते काय करतील?
बरं चालतंय मग आता बघू घरी गेल्यावर.
हा आणि आता काही पुढं काही हे करू नका.
पार आतमध्ये ऐकू येते, भिंतीला बी कान असते.
आता मी काय वाईट बोललो काय?
कशाला पण, कशाला
काय बोललो काय मी? हा
बोललोय काय म्हणजे?
बरं जाऊ दे, इथे नका तमाशा.
आई एवढं तुम्हाला जर वाटत होतं ना मुका नाव सासरा बघायचा ना.
नाही नाही, मी इथं ठेवून जाईन ना, इथं ठेवून जाईन मी तेच सांगतो, इथं ठेवून जाईन.
अहो लोक बघत आहे, लोक बघत आहे.
आलाय ना मला लटकून, मग गाडीला गप यायची, घरी यायची का? यायची ना, आणि मग गप गोडीत यायचं, एक शब्द न बोलता यायचं, जमन का? आणि गप यायचं. चल
चला तात्या, चला
घेतलंय मी अंडरपॅन्ट ना, रडू नको.
चला.
अरे चालू होऊन द्यायची ना गाडी, किक मारता येते का अशाने?
हा मग करा की चालू.
पाय काढणं खालचा, मला पाय सुद्धा अवघडल्यावर झाले.
अरे तांगड्यातच जोर नाही यांच्या.
नाही आमच्यात नाही, तुमच्या लय आलाय, तुमच्यात लय मस्ती. घरी गेलो सांगतो यायची ना गोडी गोडीत, बस चल.
पुढे सरा हो, थोडं पुढे सरा तात्या.
टाक येऊन बसलं का?
चला.
पोट सोडणं माझं अवघडलं होतं.
हा मग धरू कुठं मी आणि पडले.
दररोज नको, हात मोकळे सोड, नाही पडत. काय घ्यायचंच नव्हतं ते, एवढं हेल्पटायला कशाला इकडे केलं? आम्ही थांबलो असतो दोघं नवरा बायको,
फिरून आलो जरा मोकळं झालं.
दोघं नवरा बायको, आणि तिला ती पाणीपुरी ते खायला गेला असतं, काय काय खाल्लं असतं तिने
हा मग घालायची ना मला बी चुरून चांगली आणली असती पाणीपुरी म्या. हा आणि माझ्या पुरीला पाण्याबरोबर पुऱ्या खाऊ घालतोय. अहो बटाटा वाटाणा शाक भाजी घ्यायचा एखादे, काय माहिती का?
माहिती का काही? घातलंय कधी खायला?
दार उघडा आलाय, मला बोलायचंच नाही तुमच्याशी.
काय दार उघडा गेट तुम्ही लावलंय.
हा म्या अरे कुलूप पहिल्यांदा बघितलंय म्या.
आपण तर त्यांना राखण ठेवून निघालो.
अहो तात्या, तुम्हीच तर लावलं होतं ना कुलूप.
म्या गेट लावलं होतं.
हा, चावी असेल बघा खिशात बिशात कुठं.
मग कोण लावलं होतं? आता काय दगडान तोडायचं, गुढे हाणून जायचं.
अरे या माणसाने दोनदा का चढला, मला तिथेच पडली असेल मग चावी.
पहिलं बघा तर खरं कुठं आहे काय.
आणि माय खिशात नाही राव, तुमच्या खिशात बघा बरं.
ठेवली का?
अहो नाही, त्यांच्याकडेच होती, मी कुठं घेतली बघा. याच्यात होतं भाजीपाला आणि हे कपडे आणि तिचे.
तात्या लक्ष दे बरं का, चोर खिसा फिर खिसा पुढं असलं तर बघा ना.
अहो चोर खिसा नाही आणि काय नाही राव, काय हो माणूस माया मागे लागलाय का मोकर?
गेटवर उड्या हाणून जा आता.
अहो गेट वाढून या तुम्ही, हाना उड्या हाणायच्या मला नाही माहिती.
हाय ना,
त्याचं काय आलंय, मला अंडरपॅन्ट नव्हती ना, मग तुमचा बरमुडा घातला मी आतून आणि त्या बरमुड्याच्या खिशात चावी ठेवली आणि वरून पायजमा घातला.
काढा लवकर.
काय काढावं इथं जरा.
नाही मी नाही काढू शकत, तिकडे बघतो.
अहो मला काय करायचंय ते?
तिकडे पॅन्ट फेडा नाहीत, काही करा, मला नाही जमायचं.
अहो
मी कुठं बी हात घालायला काही हाताला लागलो काय करायचं?
असं काय असतं का?
घ्या लवकर.
ह्या घ्या चावी.
नको तिथं हात लावलेला तुम्ही, घे काढून. कुठं का ठेवली होती काय बघितलं नाही मी मागं.
काय माणूस आहे काय हो? हा अरे
फार कुलूप धुवून घ्यावं लागेल मला आता.
कुलूप नाही का, कुलूप कोंबलं होतं कमी आहे इथं.
ती कुठं ठेवली होती मला काय माहिती, चोर खिशात लटकेली होती का ती करदोड्याला बांधली होती आतून.
अहो तुम्हाला सांगतोय ना मी, मागच्या खिशातच होती, दुसरीकडे कुठे नव्हती.
मग आधी तर फार चावी नव्हती, अशी बोंब केली ती. उघडा ती कपडे काढून आण जा ती पिशवी माझ्याकडे.
तुम्हाला यायचंय होय?
नाही नाही, इकडं तेच सोडून म्हणजे मला हाकलायच्या मार्गावर आहे आता हे माणूस.
चालतंय या आतमध्ये. ए चला पोरे.
हा आले, चला तुम्ही.
हा आईला कुठून यांच्या नादी लागलो काय माहिती. पुण्य करणं पाप आहे, आईचा नवराच बाप आहे.